हॅलो सुनील दादा, नमस्कार.
हॅलो प्रकाश दादा, हाय. भारतलाल नमस्कार दादा. मंडोबल आकाश दादा हाय, कहाँ से हो आप? प्रकाश दादा नमस्ते, मैं महाराष्ट्र से हूँ, आप कहाँ से हो? महाराष्ट्र से हूँ मैं, आप कहाँ से हो? आकाश कुमार, चैनल पर नए हो, चैनल को सब्सक्राइब कीजिए. भारत दादा, चॅनल पर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. हो, चॅनल पर नए हो, चॅनल को सबस्क्राईब कीजिए, लाईव्ह को लाईक कीजिए. जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. काय करत, क्या करते हैं आप? कुछ नहीं, लाइव अब मेरे ब्लॉगिंग के वीडियो होते हैं, शॉर्ट्स वीडियो होते हैं. हेलो, हाय, welcome. Maharashtra में किस जगह से हो आप? पूना जिला, पूना से है हम. हॅलो वैभव राऊत, नमस्कार दादा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. काला काला गुज्जर, हॅलो हॅलो हॅलो, राम राम जी, नमस्ते गुज्जर जी. हॅलो वैभव दादा, स्वागत आहे तुझं, नमस्कार. चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब कर, लाईव्हला लाईक कर आणि माझे लॉंगवाले व्हिडिओ असतात, लॉंगवाले व्हिडिओना सगळ्यांनी सपोर्ट करा आणि कमेंट पण करा. जेवण हो दादा, माझं झालं जेवण, तुझं झालं का? आपको दिख ओके. झालं का दादा तुझं जेवण? अजून काय चाललं बाकी? श्री स्वामी समर्थ. हो का? चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. कोणी कोणी सबस्क्राईब केलं नाही नक्की सांगा कमेंट करून. मस्त. हो का? सबस्क्राईब करा सगळ्यांनी चॅनलला, जे जे नवीन असतील त्यांनी. हे क्या कमेंट येत आहे? बिंडोक लोक असतात, त्या बिंडोक लोकांकडे लक्ष नाही द्यायचं. जे मला चांगले बोलते मी त्यांच्याशीच बोलणार आहे. बोला.
येतात काही काही त्रास द्यायला, मुद्दाम माणसाची हिंमत खचवायला येत राहतात. सपोर्ट तर नाही करत, समोर तर नाही घेऊन घेऊन जाणार, पण मागे ओढणार, माणसाला हरवणार, माणसाला डिमोटिवेट करणार, माणसाचं दुर्लक्ष कसं करायचं हे बरोबर येतं काही लोकांना. जाऊ द्या, आपण आपलं आपलं काम करायचं. त्या म्हणतात ना, प्रत्येकाचा कर्मावरती हिशोब असतो. बावट लोक राहतात असे तर कितीक येतात. प्रत्येकाकडे लक्ष देत बसलं तर बस आपलं चॅनलच झालं मग. लक्ष नाही नाही द्यायचं एवढ्या लोकांकडे. उलटं तुम्ही त्यांना बोलायला पाहिजे, शिव्या द्यायला पाहिजे. माझी इंस्टाग्रामची रील किती व्हायरल झाली, 2000पर्यंत गेली. जाऊ द्या. असं बिनडोक लोकांकडे लक्ष नाही द्यायचं दादा. आपल्या आपल्या याचं मस्त सपोर्ट करायचा, बघायचे व्हिडिओज. आपल्याला गरज आहे सध्या लाईव्हची, त्याच्यामुळे एकदा मोनो झाल्यावर कोण घेणार आहे लाईव्ह? घेतलीच घेतली, नाही तर नाही घेतली. मग मी एवढं लाईव्ह पण नाही घेणार आहे एकदा मोनो झाल्यावरती. तर मी माझी लॉंगवाली व्हिडिओ टाकत जाईल बस. लॉंगवाले व्हिडिओ आपले ब्लॉग असतील, आपले डेली लाईफ करायची शेअर. बोला.
हॅलो सोनू, हाय, नमस्कार, welcome, स्वागत आहे तुझं सोनाली. इंस्टाग्रामची हे टाकली मी एक रील, कशी वाटली नक्की सांग. 2000पर्यंत गेले तिकडे व्ह्यू, 2000 आजच्या आज. 2000पेक्षा जास्त वेळ बघितली गेलेली रील. हो, मी जेवली ग, तू जेवलीस का? पाहिली नाही ताई. हो का? बघायची ना, बघायची होती. मस्त पोस्ट केली मी. असं कोणाला मी फक्त ज्योतिषा बघते, मी सांगते नंतर. ओके, चालेल सोनाली. अशीच एकदम कॉमनली, जास्त काही हायफाय नाही. झालं का तुझं जेवण सोनाली? अगं आमच्या इथे शेजारच्या माणसाने, अरे बापरे, अवघड आहे. मग काय झालं बाबा, वाचला का? जिवंत आहे ना तो? जिवंत आहे ना? सकाळी 9ला. अरे बापरे, मग काय म्हणजे त्याची तब्येत काय म्हणते, बरं आहे की काही का हातपाय तुटलाय? नाही, मेला. मेला जागेवरच. त्याने विचार करूनच मारलेली मग उडी. मग काय करते? विचार करून केलंय त्याने सगळं.
हॅलो शुभम दादा. त्याची चर्चा आहे आज दिवसभर. हो का? एवढी उंच नाही बिल्डिंग नाही का? हॅलो शुभम दादा, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुझं आपल्या लाईव्हवरती. हॅलो. आधी झाडावर पडला, मग खाली पडला. हो का? अवघड आहे बाई, काही बी येतं महिला माणसांच्या डोक्यात. काही पण म्हणजे हेच काही असेल त्याला कारण, टेन्शन वगैरे याच्यामध्ये त्यांनी केलं असेल असं. टेन्शन. दाजी कुठे आहे? दाजी कामावरती आहे दादा. कामावरती दाजी, कामावर. ऐकूनच टॉप ऐकूनच ताप चढला मला. अरे बापरे, तू कशाला डोकं घातलं त्याच्यात? तू कशाला डोकं घातलं बाई? अशा गोष्टींकडे लक्ष नको देऊ, नाही तुझीच तब्येत खराब होणार. एक राह बने आएंगे. बेकार कंडिशन. नाईट चालू आहे का? हो हो दादा, नाईट शिफ्ट चालू आहे दाजींची. तेच चाललंय सगळीकडे. एखादा कधी विषय झाला गल्लीत कुठेही, माणसांना ऐकूनच मरली. माणसं ऐकूनच मरतील. हो, मग वाईट वाटतं ग असं ऐकायला, परत हे चांगलं नाही वाटत ते.
एखादी घटना घडलेली असते की माणसाच्या डोक्यात तेच चालू राहतं. काही थोडंसं जर काही झालं, बस टक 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 चालतं डोक्यात. मन मन हमेशा मेरे मन एक टिक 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 रहती है. अजून काय चाललं शुभम दादा? हो ना, डोक्यात दुखतंय माझं. तू गोळी घे, आराम कर, मस्त आपली लाईव्ह एन्जॉय कर, नाही तर माझे लॉंगवाले व्हिडिओ एन्जॉय कर. पडताना पाहिले. तू बघितलं का? तू बघितलं स्वतः? हो ना. पळत गेले सगळे लोक. हो का? अवघड बाई. मलाच कसं तरी वाटत ऐकून. कोणी असो, असं नाही करायला पाहिजे. काय म्हणता ना, कधी काळ आला की त्याला कोणी अडवू शकत नाही, अशी गोष्ट असते कधी कधी. काळाला कोणीच हात लावू शकत नाही. एक काका थांबवेपर्यंत.
एक काका अडवायला गेले मागून, तो वर चढला पण आणि उडी पण मारली थांबेपर्यंत. हो ना. हॅलो करी ताई, हाय, बोला. अजून जागीच आहे का ताई तुम्ही? अवघड आहे का बाई सोनाली. खूप अवघड राहतं जीवन, सोपं नाही. बेकार बेकार प्रसंगाचा सामना करावा लागतो. काय करते? किती झोप येत आहे तुम्हाला? नाही नाही, झोप नाही येते ताई. कोणाला कसलं, कोणाला कसलं अवघड असतं का बाई. चल, जास्त कोणीच नाही, करू का बंद सोनाली? हॅलो सोनू, बंद करू का? जेवलात का ताई तुम्ही? हो ताई, मी जेवली. आपण जेवलात का? म्हटलं करू का बंद? कोणीच नाही आज. चालेल ताई, ओके सोनू, चालेल. चल करे ताई, बाय बाय. का काळजी घ्या. उद्या या सर्वांनी 9 वाजेला.